नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांच्यात काय झाली गुप्त बैठक हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. असं म्हणतात की भिंतीला कान असतात, पण लिफ्टच्या भिंतीला कान नसतात. त्यामुळे यापुढे आमच्या गुप्त बैठकी आम्ही लिफ्टमध्येच करू, अशी मिश्किल टिप्पणी ठाकरे यांनी केली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि भाजपाचे राज्यातील सर्वात मोठे नेते देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान भवनात लिफ्टमधून एकत्र प्रवास केला. त्यावर त्यांनी काय भाषण केलं हे आपण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आजपासून विधानसभा अधिवेशनाला सुरू झाली आहे. पहिल्याच दिवस दोन मोठ्या नेत्यांच्या भेटीमुळे गाजला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि भाजपाचे राज्यातील सर्वात मोठे नेते देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान भवनात लिफ्टमधून एकत्र प्रवास केला. त्यामुळे आजच्या अधिवेशन या दोन्ही नेत्यांच्या भेटीची चर्चा जास्त रंगली. मात्र या भेटीतून कुठलाही अर्थ काढू नका, ती फक्त योगायोग झालेली अनौपचारिक भेट होती, असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. असं म्हणतात की भिंतीला कान असतात, पण लिफ्टच्या भिंतीला कान नसतात. त्यामुळे यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू, अशी मिश्किल टिप्पणी ठाकरे यांनी केली. फडणवीस व आपल्यात कोणतीही राजकीय चर्चा झाल्याचे वृत्त त्यांनी फेटाळून लावले. पुण्याच्या ड्रग्ज प्रकरणात आवाज उठणार, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणात आम्ही आवाज उठवणार असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. आम्ही त्यावर आवाज उठवणार आहेत, पण सरकार सत्तेच्या नशेच्या धुंदीत आहे. सरकारला खेचायचं आहे. हे ड्रग्ज येतात कुठून? राज्यातील केमिकलचे कारखाने हे सोर्स आहे का? उद्योग मंत्री काय करतात? उद्योग मंत्रीचे हे सोर्स आहे का? या गोडाऊनचं सस्पेन्स केलं पाहिजे. ड्रग्ज प्रकरणात सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. कुणाचेही संगे सोयरे असू द्या, विरोधकांनी एकत्र आलं पाहिजेत. आम्ही प्रश्न विचारतो म्हणून तुमच्या काळात जास्त ड्रग्ज सापडले असे फालतू उत्तर नको. त्यांच्या मुळाशी जा आणि खणून काढा. जे पोलीस अधिकारी कर्तव्यात कसूर करतात त्यांना निलंबित केलं पाहिजे, त्यांच्या सेवेतून मुक्त केलं पाहिजे, अशी मागणी उद्धव यांनी केली. हा गाजर संकल्प आहे, याकडे थोडं बघूया. विधानसभा अधिवेशनात उद्या अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहेत. मात्र हा गाजर संकल्प आहे अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. उद्या उद्या गाजर दाखवलं जाणार आहे. आजपर्यंत ज्या घोषणा केल्या त्यांनी अंमलबजावणी किती झाली? त्यांच्या श्वेतपत्रिका काढा. ही श्वेतपत्रिका कोरा कागद असणार आहेत याची मला खात्री आहे, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याकडे थोडं बघूया. महायुतीचा अपयशाचा धनाचा चेहरा पुढे येऊ द्या. एकमेकांवर आरोप करत आहेत. आम्ही विकास आघाडीचा चेहरा योग्य वेळी बाहेर आणू. महाविकास आघाडीचा चेहरा महाराष्ट्र आहे. मी वर्धापन दिनाच्या भाषणात म्हणालो, वाजवले ना 12, आता जाऊ द्या ना घरी. त्यांच्या अपयशाचा चेहरा नक्की कोण आहेत समोर येऊ द्या. आमच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करू. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.